आईचा चेहरा दिसणार नाही, तुम्ही लाखो करोड रुपये द्या, पण आई म्हणायला सहाराच राहत नाही. आणि आई ती आईच असते आणि सासू ती सासूच असते.
त्या आईची किंमत कळत नाही. जेव्हा आपल्याला आई सोडून जाते तेव्हा त्या आईचं दुःख कळतं खरं.
तेव्हा आपलं चाय द्यायची म्हणून पाणी द्यायची माझी आई मला. ती काय माझी आता माझी वाट बघायला कोणच नाही राहिलं.
नमस्कार, asachpaahije चॅनलवर तुमचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मातृदिनाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आज म्हणजे आईबद्दलच आम्ही बोलणार आहोत.
तू बोल का प्रतिभा थोडंसं.
आता आपण आईबद्दल तर भरपूर काही सांगू शकतो.
हो हो
आईशिवाय तर आपलं जीवनच नाही असं बोलू शकतो. म्हणजे जोपर्यंत आपली आई आहे तोपर्यंत आपण माहेरी जाऊ शकतो, त्याच्यानंतर जाऊ शकत नाही, बरोबर नाही? कारण की आताच्या म्हणजे काळामध्ये आई आणि वडील जोपर्यंत आपल्या घरी माहेरी असतात तोपर्यंतच आपण आपल्या घरी जाऊ शकतो. त्याच्यानंतर भाव सांगता येत नाही.
बरोबर आहे.
म्हणून आईचा मेन आज विषय आहे, आईबद्दलच दोन शब्द आपण बोलूया. आई बोला ना, आता तुम्ही तर खूप बोलत होता, तर आईबद्दल मला दोन शब्द व्यक्त करायचे. म्हणजे आईचं असं सीन आहे, आई म्हणजे लहान असतानाच, म्हणजे लहान वयामध्येच आईने भरपूर कामं केली. तोपर्यंत तर आई होती ना तुमची लग्न होतपर्यंत, मुलगा
हो, तीन पोरांची लग्न, चार संजोगच्या लग्नात नव्हती वाटतं.
हा त्यांच्याच लग्नात नव्हते.
हा, तीन पोरांची लग्न होईपर्यंत आई होती माझी.
रडू नका, सगळ्यांनाच आईचं दुःख होतं. आई
सांगायला बघते पण मला काय बोलूशी नाही वाटत. तू बघ तू काय
म्हणजे जेव्हा आपल्यासोबत आपली आई असते तेव्हा आपल्याला त्या आईची किंमत कळत नाही. जेव्हा आपल्याला आई सोडून जाते तेव्हा त्या आईचं दुःख कळतं खरं.
तेव्हा आपलं कळतं. आई होती तर महिन्यातनं एकदा म्हणा, नंतर हप्त्यातनं एकदा म्हणा, माझ्या आईला मी भेटायला जायची. आईला भेटतो ना, आईला आई मला बोलायची, लेका तू कधी येशील गं? तर मी आईला बोलायची आई येईल. आईला बोललं त्या दिवशी मी येणार आहे, तर आई माझी ना बाहेर वाट बघत बसायची कटाकड्यावर. तिच्या मैत्रिणी होत्या आईच्या म्हाताऱ्या, बाय माझी आज पोरगी येणार आहे. माझी एक कावळ्यासारखी वाट बघायची. नाही ते काय माझी लेक, तिथे ते काय माझी लेक, आता माझी वाट बघायला कोणच नाही राहिलं.
आई असते तोपर्यंत सर्व काय असतं. आई एक मातीच्या आड गेली, डोंगराच्या आड गेली का आईचा चेहरा दिसणार नाही. तुम्ही लाखो करोड रुपये द्या, पण आई म्हणायला सहाराच राहत नाही. आणि आई ती आईच असते आणि सासू ती सासूच असते. पण माझी सासू अशी होती का मला माझ्या आईची आठवणसुद्धा आणून दिली नाही. मी कधी अशी माहेरी गेली मला असं आठवत नाही अजूनपर्यंत का बाबा मी माहेरी गेले मनुष्याने. माझी सासू पण आईच्या जागेवर खंबीरपणे उभी असायची. कधीच असं कळून दिलं नाही की बाबा मला आज माहेरी जायचं आहे म्हणून. मला काय वाटायचंच नाही माहेर काय आणि सासर काय. पण माझ्या सासूने पण माझी आईसारखीच देखभाल केली. चारी बाळात पण माझ्या सासूने माझ्यासाठी केले. माझी सासू कामाला जायची आणि माझी सासू बारा बारा दिवस माझी सुट्टी, ती सुट्टी करायची, बारा दिवस सुट्टी करायची. आणि बारा दिवसाच्या नंतर बोलायची, लेका तू सुकं काम कर, मी ओलं काम करून जायची. आणि सासू मी जेवण बनवायची आणि सासू माझी कामाला जायची, पाणी भरायचे, कपडे धुवायचे, पोराचे बाळूचे धुवायचे आणि माझी सासू कामाला जायची. आज आई नाही तर माहेर पण नाही मला. माझं या दुनियामध्ये कोणच नाही राहिले आणि मी कोणाला बोलत पण नाही माझं हाय म्हणून. आता ही वय झाले ना, म्हणजे लहानपणापासून तर जवानपर्यंत सर्व माझे नाते जोडलेले. आणि आता माझी ही वय आता मरायची झाले म्हणून सर्वांनी माझ्याबरोबर नाते तोडून टाकले आणि मी पण तोडून टाकले. मला कोणी नको आता. आता मला भरपूर झालं, मला भरपूर काय बोलायचं होतं पण मला ना बोलायचे हे नाही होत
इच्छा नाही होत. जाऊ दे हो आई, तुम्ही कशाला विचार करता सगळ्या गोष्टीचा.
आता. जेव्हा जेव्हा ज्याला आई नसते ना तेव्हा त्यांना आईची किंमत कळते आणि आई असते ना तोपर्यंत आईची किंमत कळत नाही. जेव्हा माझं काय होईल ना तेव्हा त्यांना किंमत कळते. कोण पण असून देत. हे बघा, आई असेल ना तर आईची सेवा करा, वडिलांची सेवा करा, भरपूर करा. देवांची सेवा नाही केली तरी चालेल, पण आई वडिलांची सेवा करा. तुम्हाला एवढा पुण्य भेटेल, एवढा पुण्य भेटेल. आणि जो आईबापाची सेवा करत नाही ना त्याला जरा पण पुण्य भेटणार भेटणारच नाही. कसं भेटणार सांग? आज लहानपणापासून आई मोठं करते, त्यांना चांगलं शिक्षण देते, त्यांना चांगली नोकरी लागते. आई घरकाम करतात, आईंची बोटं सडतात, आईंचे हात सडतात. ए बाई कशाला तू कामं करते? नाही बाई, माझा पोरगा शिकायचा आहे, माझ्या पोराला इंजिनियर व्हायचं आहे, माझ्या पोराला वह्या लागतात, माझ्या पोराला पुस्तकं लागतात, त्या मी कशी घेणार? म्हणून आई आपलं शरीर झिजवते आणि पोरांसाठी ती शिक्षण पुरं करते. पोराचं लग्न आहे बाई, माझ्या पोराचं लग्न करते, पोराचं लग्न करते. आईला आपुलकी वाटते, माझी सून आज घरामध्ये येईल, माझी सून माझ्यासाठी काय काय करल. हे आई मोठी स्वप्न बघते, पण आईचं स्वप्न पु हे होत नाही आजच्या जमान्यामध्ये. हो, एकदा लग्न झालं पोराचं का बायकोचं ऐकलं का बायकोच्या बुद्धीने होतात. आई कोण बाप कोण. आणि त्या आई वडिलांना टाकतात आश्रममध्ये आणि इथं दोघं चांगले राहतात. पण प्लीज असं करू नका. आईबापांनी पण तुमच्यासाठी भरपूर कष्ट केले असतील, नसतील केले असं काही नाही. तुम्ही असेच वाढलात नाही. जेव्हा तुमचं लग्न होतं, जेव्हा तुम्हाला पोरं होतं, तेव्हा तुम्हाला समजतं, समजत असेल की नसेल समजत की बाबा आमच्या पण आईवडिलांनी असंच आम्हाला.
मग नंतर मग त्यांना पण कळतं नाही, त्यांचे पण मुलं असतात ना, मुली.
जेव्हा आई वडील लहानाचे मोठे करतात ना, जेव्हा त्यांना पोरं होतात ना, तेव्हा त्यांना समजत असेल की बाबा खरंच आमच्या पण आईबापांनी
आमच्यासाठी कष्ट केलं.
कष्ट केले मनुष्याने. आणि प्लीज मी तुम्हाला हात जोडून सांगते, हे बघा आईबापाला विसरू नका आणि आईबापाला आश्रममध्ये टाकू नका. हे बघा काय कायची पोरं चांगली असतात, कायांची बायका चांगल्या असतात. बायका चांगल्या असतात तर नवरा चांगला नसतो, नवरा चांगला असतो तर बायका चांगल्या नसतात. पण एका हाताने टाळी वाजत नाही, दोन्ही हाताने टाळी वाजते. आणि प्लीज तुम्ही जेवढी आईबापाची सेवा कराल ना तुम्हाला भरपूर पुण्य भेटेल. आणि पण आईंना वृद्ध आश्रममध्ये टाकू नका, आईची भरपूर सेवा करा, आईला राहून द्या. आता जेव्हा तुम्ही लहान असताना बाथरूम करता, लघवी करता, हे करता, जेव्हा आईवडिलांची वय येते ना तशी ती लहान पोरासारखी वय असते आईवडिलांची, तेव्हा ते लोळत राहतात घरामध्ये, बाथरूम करतात, सुसू करतात, काय काय करतात. काय काय पोरांना एवढं ईट होतं, बापरे ही म्हातारी मरत पण नाही, ही म्हातारीची किती घाण काढावी. सुना सुना बोलतात, बाई किती ग बाई म्हातारी त्रास देते, किती काय करते, चांगली असेल तर बाई मी माझ्या सासूचं करते, माझ्या सासूने भरपूर केलं. आता माझी सून आहे बघा, आज तर मी तिचं करणार नाही तर ती उद्या माझं करणार नाही. बाबा म्हातारी चांगली होती तेव्हा लय अशी ह्या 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 कुत्र्यावानी अंगावर येते. आता मी तिच्याबरोबर चांगली आहे, तिला तिला करणं भाग आहे. आणि तिला ज्या ज्या गोष्टी नाही त्या त्या गोष्टी तिला आठवणार आहे माझ्यानंतर. म्हणून मी बोलते, प्रतिभाला पण सांगते, लेका हे बघ चांगलं राहावं, हे बघ आपल्या घरी पोरगी आले ती आपली सून नसते, आपली पोरगी असते. मला किती माझ्या मैत्रिणी बोलतात मला तुमच्यासारखी सासू भेटली पाहिजे. म्हणजे थांब आता अजून एक पोरगा आणते आणि मग माझ्या पोरासंग तुझं लग्न लावून देते. काय नाही बाई, बघ घर आहे तिथं भांड्याला भांडं लागतं, आपल्याला बोललं पण पाहिजे, आपल्याला हसलं पण पाहिजे, आपल्याला खेळलं पण पाहिजे. आपण सुनेला दोन गोष्टी सांग सांगितल्या पण समजून पण सांगितलं पाहिजे. आणि नाही समजलं समजून सांगायचं, बाई असं असं करा, नाही केलं तर बघा मग मी तेवढं झगडा करणार. मी बोलते तिला, खोटं नाही बोलत बघा, चुकल तिथं बोललं पाहिजे आपण. ऐकते, आपल्याला काय उलटं बोलत नाही, अजूनपर्यंत काय उलटं बोलले नाही, आता ह्याच्या पुढं सांगता येत नाही. मला उलटं बोलले माझं डोकं फिरतं, तिला साडेसात उत्तर देते मी, मला उलटं बोलायचं नाही. पोरगा पण बोलतो आईला काही बोलायचं नाही, ती पण आपल्याला काय बोलत नाही. आणि मला बोलली तर मग मी तिला धू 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 देते. कमेंटमध्ये सांगा खरंच का खोटं ते.
धू धू धुते म्हणजे <laughs> बोलते, नाही तर लोकांना वाटतं धू धू धुते म्हणजे मारते काय.
नाही नाही बाई, आपण लोकांच्या लेकरावर हात कधी उचलावा नाही. ती पण आपली पोरगीच आहे, कोणाची तरी आली आपल्या घरामध्ये. मला पण तीन पोरी दिल्यात म्हणून मला जाणीव आहे. चला आज माझ्या पण पोरी कुठंतरी नांदत्या सुखाने चांगल्या. आज तिला असं वाटलं तर कधी ती माहेरचं नाव नाही घेत तर संजोगच कधी कधी बोलतो जाऊन दे, कधी तिला आठ दिवस राहून देत. मी पण बोलतो, मी तुला कधी काय बोलते का नको जाऊ काय नाही. तिला जा बाई आठ दिवस राहू नये, पंधरा दिवस राहू नये, कामाचं काय.
मला पाहिजे तेव्हा मी जाते. बाकी मग आज आईचा विषय म्हणजे आईचीच आठवण आली असेल ना तुम्हाला आई?
आज मला माझ्या आईची आठवण आली म्हणून मी खूप रडली आज पण. आज माझी आई या दुनियामध्ये नाही. खरंच सासर खरंच आई वडील आहे तर आपल्याला माहेर आहे. आई वडील नसलं झोलं आपलं खाली असतं, तर आई वडील असले झोलं आपलं भरलेलं असतं. आज मला माझ्या आईवरनं आठवण आली. माझी आता कोण वाट बघत नाही, माझी आता कोण वाट बघत नाही. जायची नातवंड बोलायची आई, आजी, आईला बोलायची आजी आज आत्या येणार आहे आत्या. आई माझी अशी कवरी बवरी व्हायची, बाई माझी लेक येणार आहे, बाई माझी लेक येणार आहे. माझी आई बसायची तिकडे आणि बोलायची, मैत्रिणीला सांगायची माझी आज लेक येणार आहे. तिकडे चारी बाजूने रस्ता होता माझ्या आईकडे जायसाठी. इथनं बघायची, इथनं बघायची, इथनं बघायची. आली का एवढी खुश व्हायची, लेका आलीस तू बाय, आलीस, ये ये लेका ये, आलीस. चाय द्यायची म्हणून पाणी द्यायची माझी आई मला. दुनियामध्ये
तर रडू नका, जाऊ द्या, चला.
चाय पाणी द्यायला कोण नाही राहिलं माझ्यासाठी, कोण नाही राहिलं चाय पाणी द्यायला माझ्यासाठी. मी एकटीच आहे.
आता एकटी कशाला आहे, सास सून आहे तुम्हाला, मुलगा चांगला भेटला अजून काय.
मुलगा आहे, सून आहे, ना सोन्यासारखा नातू आहे.
हा हा
बस आता त्यांनाच धरून राहायचं. हे बघा, सोयऱ्या माणसांनी किती पण लाख रुपये देऊन शनी आपल्याला माती सारली तरी ती पावन नाही होत. लेकाने आपल्याला पायाला जरी पायाने जरी माती सारली सारली तरी ती पावन होते. माझ्या पोराला बोललेलं का असं राहतोस का तसाच राहा, काय नाही स्वामी भरभरून देतील. बस स्वामींना बोलले शक्ती द्या, ताकद द्या बस. आणि कोणाची निंदा नको आहे, कोणाची बुराई नको आहे, कोणाचं काही नको आहे. बस घरामध्ये चटणी भाकर मी खातोय तेवढीच भरपूर झाली. बघा मी थोडासा व्हिडिओ टाकला आहे, त्याला लाईक करा, कमेंट करा. मदर डे शुभेच्छा.
मातृदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि बघा हां
खास करून आईचा दिवस आहे मातृदिनाचा, म्हणून याविषयी आम्ही दोन शब्द व्यक्त केले.
हो,
अजून काय बोलताय?
काय नाही, तेच बोलते बस. आई वडिलांना कधी दुखू नका. बाप पण भरपूर करतो.
आपण चुकून आपण चुकून कधी काही गोष्टी बोलतो तर एवढ्या मनावर नाही घ्यायच्या.
हां, नाही घेत आम्ही आता मनावर कोणाचं घेत नाही. कोणाला काय बोलायचं असेल ते बोलून द्या, कोणी शिव्या देऊ द्या, कोणी हाड बोलून द्या, कोणी तूड बोलून द्या.
जाऊ द्या आई, सोडून द्यायची आता.
आता मी कोणावर लक्ष टाकत नाही. आता मी बरी, माझा काम भला आणि माझा घर भला. पोरगा तर आता पण बोलतो, आई कामाला जाऊ नकोस. जाऊ दे संजोगाने म्हणजे जरा हातपाय मोकळे होतील, डोक्यातला विचार दूर होत. हे बघा, किती पण मोठा सावकार असला तरी त्याला विचार येतातच येतात.
बरोबर.
किती पण पैसे आपल्या घरामध्ये असले त्या पैसेवाल्याला झोप लागत नाही. आपण जरी बरे गरीब लोक चटणी भाकर खाऊ निवांत रात्रीचं झोपतं, पण पैसे जास्त असलेले चांगले पण नाही घरामध्ये.
<laughs> ते पैसे कुठे ठेवून कुठे नाही, त्याच्यातच समाधान मानायचं.
हां, बस जेवढं आहे त्यातच समाधान. स्वामींना तेच मी बोलली, स्वामी शक्ती द्या तुमची, जोपर्यंत सेवा कराल तोपर्यंत सेवा करायला मला ताकद द्या, शक्ती द्या, मी तुमची सेवा करत राहील.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.